कार्यकर्त्यांची गुणात्मक आचारसंहिता ही, ही आर्य अष्टांगिक मार्गावर आधारित आहे जगदीश गवई मलकापूर दिनांक सप्टेंबर प्रतिनिधी मानवाला जीवनात दुःखमुक्त होण्यासाठी आर्य अष्टांगिक मार्गानुसार आचरण करणे आवश्यक आहे त्याच आर्य अष्टांगिक मार्गावर भारतीय बौद्ध महासभेने कार्यकर्त्यांकरिता तयार केलेली आचारसंहिता म्हणजे कार्यकर्ता शीलवान प्रामाणिक प्रज्ञावान अभ्यासू वादविवाद पट्टू विश्वासपात्र विश्वास पात्र अंधश्रद्धा मुक्त संसद निस्वार्थी अशा गुणांक युक्त गुणात्मक आचारसंहिता आधारित आहे असे स्पष्ट प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट जगदीश गवई यांनी केले ते बुलढाणा जिल्ह्यातील नवनियुक्त तालुका व जिल्हा पदाधिकाऱ्यांकरता आयोजित प्रशिक्षण व चिंतन शिबिरात प्रमुख मार्गदर्शन करताना केले आर्य अष्टांगिक मार्गाचे आठ सम्यक संकल्प प्रज्ञा सम्यक वाणी सम्यक आजीविका सम्यक कर्मात शील सम्यक व्यायाम सम्यक स्मृती सम्यक समाधी या आठ कळ्यांचा त्यात समावेश असल्याचे त्यांनी पुढे सांगितले स्थानिक यशोधाम पब्लिक स्कूलच्या सभागृहात दिनांक सप्टेंबरला झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण दीप प्रज्वलनाने झाली यावेळी शाखामधील कामकाज व हिशोबाच्या नोंदी तसेच पदाधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या यावर डॉक्टर रवींद्र गवई राज्य सचिव यांनी मार्गदर्शन केले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चिंतन शिबिराचे प्रास्ताविक धम्मपाल वाघ व वा कार्यक्रमाचे संचालन जिल्हा सरचिटणीस बी एन सुरवाडे व आभार प्रदर्शन दिलीप मेडे यांनी केले यावेळी अॅडवोकेट देवीदास वले उदयवान दांडगे शिवराम इंगळे या, या प्रशिक्षणार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाला घाटाखालील नांदुरा मलकापूर खामगाव शेगाव जळगाव जामोद संग्रामपूर व मोताळा या तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी प्रमुख पाहुण्यांना समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली सामूहिक सरयतय गाथेने शिबिराचा समारोप झाला प्राईम मीडिया ट्वेंटी फोर न्यूज गोपाल ढगे नांदुरा बुलढाणा